नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 2 सप्टेंबर 2024. मित्रांनो, आज राज्यामध्ये कोणकोणत्या भागामध्ये ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे, कोणत्या भागामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे, आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर आढावा घेणार आहोत. मित्रांनो, तत्पूर्वी तुम्हाला विनंती, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तर मित्रांनो, आज आहे 2 सप्टेंबर 2024. आज दुपारनंतर राज्यामध्ये या ठिकाणी आपण स्क्रीनवरती बघू शकताय बीड, लातूर, धाराशिव या 3 जिल्ह्यामध्ये रेड अलर्ट पाहायला मिळतो. या ठिकाणी अतिमुसळधार ते अतिवृष्टी सदृश पाऊस पाहायला मिळतोय. तसेच नांदेड, परभणी, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, नगर या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. या ठिकाणी बघू शकता आपण पुणे जिल्ह्यामध्ये देखील येलो अलर्ट दिलेला आहे, तर सोलापूर जिल्ह्यामध्ये रेड अलर्ट पाहायला मिळतोय. बारामती, अकलूज या भागामध्ये आपल्याला अतिवृष्टी सदृश पाऊस पाहायला मिळतोय. दौंड, जामखेड, करमाळा या ठिकाणी सुद्धा अतिवृष्टी सदृश पाऊस पाहायला मिळणार आहे. तर नगर जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. नाशिक, मालेगाव, जळगाव या ठिकाणी नंदुरबार, धुळे या जिल्ह्यामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर कोकणपट्टीमध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, कल्याण डोंबिवली, ठाणे, मुंबई, पालघर या संपूर्ण कोकणपट्टीतील जिल्ह्यांमध्ये देखील आपल्याला पावसाची संततधार ही पाहायला मिळणार आहे. विदर्भामध्ये देखील आपल्याला चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, नागपूर या ठिकाणी यवतमाळ, वाशिम या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. एकंदरीत जर संपूर्ण राज्याचा जर विचार केला मित्रांनो, तर या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्यामध्ये सर्वाधिक पावसाचा फटका आपल्याला बसताना पाहायला मिळतोय. तसेच या ठिकाणी विदर्भामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तर कोकणपट्टीमध्ये पावसाची संततधार आपल्याला पाहायला मिळत आहे. हवामानामध्ये मित्रांनो अचानक बदल होत असतात. आपण आपल्या या डिजिटल शेतकरी यूट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.